नमस्कार. नवरात्र नवरंग चित्र 2024. पहिला रंग पिवळा, सोनचाफा. 8च्या ठोक्याला मर्सिडीज बंगल्याच्या गेटमधून बाहेर पडली. सुभाषनी आपला सोनेरी काड्यांचा चष्मा सारखा केला आणि हातात टाइम्स ऑफ इंडिया घेतला. बरोबर 5 मिनिटात ते मुख्य सिग्नलजवळ पोचले. हा सिग्नल क्लिअर करेस्तोवर 8 मिनिटं जायची. गेल्या 32 वर्षांचा अनुभव होता सुभाषना. तेवढ्या ड्रायव्हरच्या बाजूला तो आला. साधारण 10 वर्षांचा मुलगा, मळलेले कपडे, अंदाजे गेल्या 10 दिवसात आंघोळ केली नसावी असा एकंदरीत अवतार, हातात सोनचाफ्याच्या फुलांच्या माळा, 20 रुपयाला एक, कारमधल्या देवांना वाहायला. मर्सिडीजला अगदी चिकटून तो उभा असे, काचेवर टकटक करत. सुभाष तिकडे प्रयत्नपूर्वक दुर्लक्ष करत. त्यांच्या गाडीतल्या गणपतीला त्यांच्याच बागेतलं जास्वंद आधीच वाहिलेलं असे. ड्रायव्हर त्याला पिटाळायचा प्रयत्न करे, पण हा पठ्ठ्या आपला चिकटून उभा. खरं तर सोनचाफाही खूप आवडे सुभाषना, पण आपली मर्सिडीज खराब करत उभं राहणाऱ्या मुलाकडून एकदाही हार घ्यायचा नाही अशी ताकीदच दिली होती त्यांनी ड्रायव्हरला. त्या रविवारी सुभाषने बागकामाला म्हणून बागेत पाऊल टाकलं आणि त्यांची नजर समोर लावलेल्या सोनचाफ्याच्या रोपावर गेली. अगं, हे कोणी आणि कधी लावलं? आनंदाने आणि आश्चर्याने त्यांनी विचारलं. अहो, तुम्हाला हवा होता ना कधीपासून सोनचाफा? आपल्या कामवाल्या मावशी आहेत ना, त्यांनी दिलं आणून कलम. वेलणकर चाफा आहे, त्यामुळे लवकर फुलेल असं म्हणाल्या त्या. पत्नीने माहिती पुरवली. आणि खरोखरच काही महिन्यातच सोनचाफा बहरू लागला. संपूर्ण झाड पिवळ्या सोनेरी फुलांनी लगडलेलं आणि आसमंत त्या सुवासाने व्यापलेला. सुभाषने खुश होऊन कामवाल्या मावशींना 1000 रुपये देऊ केले, तर त्या म्हणाल्या, माझ्या धाकट्यानं दिलं ते आणून, त्याला घेऊन येते एक ठाव, त्यालाच द्या बक्षीस. काय करतो मुलगा तुझा? हे इथंच मेन सिग्नलला चाफ्याचे हार विकतो. सकाळी हार विकून झाले की मग साळा. पुढच्या सोमवारी गाडी सिग्नलशी थांबली. तो आला मर्सिडीजजवळ. हातात सोनचाफ्याचे हार होतेच. ड्रायव्हर त्याला हाकलण्याचा प्रयत्न करणार तोच आज भलतंच घडलं. सुभाषनी आपली काच खाली केली आणि त्याला म्हणाले, या रविवारी आईबरोबर आमच्या घरी ये. आजपासून आमच्या घरच्या झाडाला लागणारा सगळा सोनचाफा तुझा. आज कारमध्ये गणपतीला जास्वंदीच्या ऐवजी सोनचाफा वाहिलेला होता. अजूनच घमघमला तो. मिजो नवरात्र पहिली माळ 2024. आजचा बोनस क्रमांक 1, मीनाने काढलेलं सोनचाफ्याच्या फुलांचं चित्र. तो पिवळा सोनेरी रंग, त्याची पाकळ्यांची ठेवण, ती रसरशीत फुलं बघून खरंच सुगंधाची प्रचिती यावी असं होतंय. बोनस क्रमांक 2, पिवळा रंग असलेल्या गाण्यांची यादी. गाणी हिंदी मराठी दोन्ही आहेत. संकलन केलंय माझी मैत्रीण मंगला भोगले हिने. नमस्कार.